प्रशांत koratkar च्या अडचणीत वाढ. काल न्यायालयामध्ये सुनावणी झाली. सुट्टीचा दिवस असताना न्यायालयानं ही सुनावणी घेतली. koratkar ला दोन वेळेस शिवप्रेमीच्या रोखाचा सामना करावा लागला. प्रचंड अशा प्रकारचा संताप किंवा चीड प्रेमीमध्ये होती आणि दोन्ही वेळेस त्या koratkar ला शिवप्रेमीच्या रोषाचा सामना करावा लागला. पहिल्यांदा त्याला कोल्हापुरी चप्पल या ठिकाणी दाखवण्यात आली, मात्र पोलिसांच्या सतर्कतेमुळे पुढील अनर्थ टळला. तर दुसऱ्यांदा प्रचंड अशा प्रकारची सुरक्षा व्यवस्था होती, सुनावणी झाली, पोलिसांनी कुणालाही कोल्हापुरी चपला घालून कोर्टाच्या आवारात येऊ दिलं नाही. मात्र त्या ठिकाणी सुनावणी संपल्यानंतर ज्यावेळेस त्याला परत घेऊन जात होते त्यावेळेस मात्र एका वकिलानं, वकील असलेल्या शिवभक्त भोसलेनं त्याला चांगला तडाखा दिला. म्हणजे हा रोष आहे, हा शिवभक्तांचा रोष आहे आणि याचा सामना त्याला आता वेळोवेळी करावा लागेल, यात दुमत असण्याचं कारण नाही. कारण कुठलंही कारण नसताना विनाकारण तो Chhatrapati शिवरायावर, मासाहेब जिजाऊंवर, Chhatrapati संभाजीराजेवर तो चुकीचं बोललेला आहे. फक्त एवढंच बोलला, इतक्यावर तो थांबला नाही, तर त्यानं मराठा आणि ब्राह्मण समाजामध्ये तेढ निर्माण होईल अशा प्रकारची वक्तव्य जाणूनबुजून केलेली आहेत. इतक्यावरही थांबला नाही तो, तर इतिहास संशोधक इंद्रजित सावंतांना त्यानं जाणून बुजून त्या ठिकाणी आई बहिणीवरून अश्लील शिवीगाळ केलेली आहे आणि वरून नौटंकी केली की मी ते केलं नाही, तो आवाज माझा नाही, तो का त्याला न मागता police संरक्षण दिलं जातं आणि police संरक्षण असताना तो पळून जातो, गायब होतो. मग त्याला कोण मदत करतं काय, आता हे नावं हे समोर येतील, त्याची चौकशी त्या ठिकाणी सुरू आहे. त्यानं कोणती रोल्स रॉयल्स गाडी वापरली, कुणाची वापरली, हे सगळं आता समोर येईल. त्याचे अनेकांबरोबर फोटो आहेत, त्यातील कोणाचा काही संबंध आहे का हेही आता तपासातून समोर येईल. आणि आज सुट्टीच्या दिवशी देखील न्यायालयानं सुनावणी घेतली आणि न्यायालयाने पोलिसांनी काळजी घेतली, कारण दोन वेळेस त्याला या रोषाचा सामना करावा लागला, म्हणून त्यानं त्या ठिकाणी त्याला व्हीसीद्वारे त्याला सादर केलं, त्याला प्रत्यक्ष आणण्यात आलं नाही, त्याला व्हीसीद्वारे सादर करण्यात आलं आणि न्यायालयानं त्या ठिकाणी त्याला 14 दिवसाची न्यायालयीन कोठडी सुनावलेली आहे. त्याला आज इशारा दिला नाही, मात्र 14 दिवसाची न्यायालयीन कोठडी त्याला दिलेली आहे. त्याचा मुक्काम हा कोठडीतला वाढलेला आहे, मात्र त्याचा जामिनाचा मार्ग मोकळा झालेला आहे. त्याचे वकील या ठिकाणी जामिनासाठी अर्ज करू शकतात आणि न्यायालय जामीन देईल नाकारील हा पुढचा प्रश्न आहे. परंतु या शिवद्रोह्यांना आता शिवभक्तच धडा शिकवतील की काय हे पाहणं येणाऱ्या काळात महत्त्वाचं ठरेल. हे अनेकांनी या ठिकाणी Chhatrapati शिवराय असतील, Sambhaji Raje असतील यांची वारंवार बदनामी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. ते कोश्यारी असतील, तो सुधांशु त्रिवेदी असेल, तो श्रीपाद छिंदम असेल किंवा राहुल सोलापूरकर असेल किंवा प्रशांत koratkar असेल, अशा या प्रवृत्ती दिवसेंदिवस वाढत आहेत. किंवा ज्यानं या सिंधुदुर्गाचा जो पुतळा बनवला होता हा जयंत आपटे असेल, ह्या प्रवृत्ती दिवसेंदिवस डोकावत आहेत, दिवसेंदिवस आपलं डोकं वर काढत आहेत, दिवसेंदिवस या ठिकाणी एक एक पराक्रम त्या ठिकाणी दाखवत आहेत आणि काही किडे या ठिकाणी वळवळण्याचा प्रयत्न करत आहेत. कुणी कुत्र्यावरून भुंकण्याचं काम करत आहे, म्हणजे कुत्र्यासाठी माणसं भुकत आहेत आणि काही ठराविकच माणसं आहेत की वारंवार मीडियावर चमकत आहेत. म्हणजे त्यांना ती सुपारी दिलेली आहे कुणी का काय हे येणारा काळ सांगेल, परंतु जाणून बुजून हे सामाजिक वातावरण बिघडवण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला जात आहे. हा शिवशाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र या ठिकाणी कुठंतरी दंगलीच्या उंबरठ्यावर पोचतोय की काय अशी भीती वाटत आहे. कुठंतरी औरंग्याच्या कबरीवरून वादंग निर्माण केलं जातं, कुठंतरी आणखी कुठलं तरी नवीन कारण आणलं जातं वाघ्या कुत्र्याच्या स्मारकाचं. म्हणजे हे सगळं जाणून बुजून निर्माण केलं जात आहे आणि हा सामाजिक समतेचा महाराष्ट्र या ठिकाणी पेटवण्याचं काम, हा इथल्या पिढ्या बिघडवण्याचं काम काही किडे या ठिकाणी करत आहेत. हे वेळीच ठेचावे लागतील.